हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आय कशा प्रकारे तयार करायचा आणि खूप सोपी पद्धत आहे, खूप जण कंटाळा करतात. तर इथे मी चार पदरी धागा घेतलेला आहे आणि आपल्याला जेवढ्या उंचीचा किंवा जेवढा लांब आपल्याला आय बनवायचा आहे तेवढी सुई करायची आहे आणि फक्त बोटामध्ये दोन वेळा धागा फिरवायचा आहे आणि सुईमध्ये टाकायचा आहे. तर दाखवल्यानुसार तर खूप सोपी पद्धत आहे, लवकर झटपट आय तयार होतो आणि फिट्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे करत न्यायचं आहे. तर तुम्हाला जेवढी उंची पाहिजे तेवढ्या उंचीचं सुईमध्ये आपल्याला करायचं आहे. असं जसं आपण लवकर लवकर जेव्हा विणत होतो तेव्हा आपल्याला टाके टाकायचे असतात, तेव्हा हाच याच प्रकाराने आपण टाके टाकत होतो सुईवर. तशाच प्रकारे सुईमध्ये पण आपल्याला असेच टाके टाकायचे आहे. तर आपली जी आय आहे ते खूप सुंदर बनते आणि पटापट आय बनवल्या जातात ब्लाऊजला. खूप जण कंटाळा करतात आय लावायला, आय तयार करायला. तर अशा प्रकारे जर आय तयार केला तर आपले वेळही वाचतो आणि सोपी आहे, तर थोडंसं चांगलंही वाटते करायला की चला लवकर लवकर आय होते. आणि जर एखाद्या वेळेस ब्लाऊजची आय तुटते वगैरे किंवा आणि झटपट जर बनवायचं असेल तर अशा प्रकारे जर केलं तरी आपल्या ब्लाऊजला आय लवकर तयार होतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला असल्यास लाईक नक्की करा, शेअर करा, कारण हे पण खूप महत्त्वाचा भाग आहे स्टिचिंगमधला. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर दिसते आहे आणि त्याचं जे आय झालेला तयार आहे तो पण खूप छान झालेला आहे. तर आपल्याला असं फिट्ट ओढून घ्यायचं आहे, तर बघू शकता तुम्ही, आणि पूर्ण सुईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सुई खाली ओढायची आपल्याला. तर तो आय जो आहे तो बरोबर तयार होऊन जाईल आणि कापडामधून आपल्याला खाली घ्यायचा आहे, ओढून घ्यायचा आहे, सुई खाली टाकायची आहे आणि लॉक करायची आहे खालून. तर बघू शकता आपला आय पण खूप सुंदर तयार झालेला आहे. तर तुम्ही कितीही लांब करू शकता, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. आणि इथं लॉक करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.